संतोष पांढरे. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
अ, आज या ठिकाणी वक्ता महाराष्ट्राचा दोन हजार चोवीस गणेशोत्सव या ठिकाणी जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे मी सहर्ष असे स्वागत स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे की एक छोट्यातली छोटी गोष्ट जरी समजा आपल्याला तयार करायची असेल, प्रेझेंट एक साधं ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन द्यायचं असेल, त्याच्यासाठी खूप मोठी मेहनत आपल्याला करावी लागते. त्यावेळेस जाऊन ते यशस्वी असं ते प्रेझेंटेशन होत असतं किंवा ते मीटिंग यशस्वी होते. त्याचप्रमाणे आपल्या ह्या मंडळाचे जेवढे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष माननीय बालाजी जाधवजी सर, या सर्वांनी गेले दोन तीन महिने हे हे जे काही गणेशोत्सव गणेशोत्सव आहे हा यशस्वी होण्यासाठी जी काही मेहनत घेतली त्या प्रत्येकाच्या मेहनती मेहनतीसाठी त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आज या गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी जो काही एक जिवंत असा या देखावा देखावा या ठिकाणी रेखाटलेला आहे आणि त्या रे तो तो देखावा जिवंत वाटावा म्हणून त्यांनी त्यात प्रत्येक बारकाई, प्रत्येक जी गोष्ट आहे ती बारकाईने बघितली आहे आणि त्याच्यावर काम केले, हे ते देखाव्यातून स्पष्ट दिसून येते. आणि त्या देखाव्यातून जो सामाजिक संदेश या ठिकाणी आपणा सर्वांना त्यांनी दिलेला आहे, मला वाटतं आज या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण तो संदेश आत्मसात केला तरी खूप खूप काही झालं. आणि त्या ते जर हे जर समजा आपण तो संदेश आपल्या ह्याच्यात आत्मसात झाला तर असं म्हणू की वक्ता महाराष्ट्र महाराष्ट्राचा गणेशोत्सव दोन हजार चोवीस हा त्यांचा जो काही मेहनत केली ती यशस्वी झाली असं मला वाटतं. त्याचबरोबर आज ही जी गणेश गणेशोत्सवानिमित्त ह्या ज्या गण गणपती बाप्पांची ज्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करून या ठिकाणी जी मूर्ती विराजमान झालेली आहे त्या मूर्तीकडे तुम्ही बघितलंय का? व्यवस्थितपणे बघितलंय का? तुम्हाला काय वाटतं त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर? चौदा विद्या आणि चौसष्ट कला या कलांचा अधिपती असणारे हे आमचे जे गणपती देवताचे जे गणपती देवता आहे, ही जी ही गणपती देवता ज्यावेळेस आपल्याला ह्या विद्या देते त्यावेळेस म्हणजे ती आपल्याला बुद्धी देते. या बुद्धी सगळ्यांना सारखी दिलेली आहे देवता देव ही बुद्धी. आता प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रानुसार, आपल्या सवयीनुसार किंवा आपल्या आवडीनुसार ती बुद्धी वाढवत असतं. त्याचबरोबर आपलं आयुष्य भरभरून जगावं म्हणून हे ज्या चौसष्ट कला दिलेल्या आहेत ह्या कला कलागुण सर्वांनी आत्मसात करायचे असतील तर गणपती बाप्पाचं स्मरण नक्की करावं. त्याचबरोबर ह्या वर्षात आपलं जे दोन हजार चोवीस म्हणजे हे आता धावपळीचं जे युग आहे त्यात आपलं कोणाला एकमेकांना शेजाऱ्याला भेटायला वेळ नाही, तर बाकीच्यांचं तर लांब राहिलं, पण ह्या ह्याच्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जे एकत्र जमलोय ह्या एकत्रितपणामध्ये आपण जे सर्वांचे एक जे सुख उपभोगणार आहोत, जी काही आपल्यामध्ये एनर्जी तयार करून घेणार आहे, ही पुढचं पुढच्या वर्षी ज्यावेळेस गणपती बाप्पा येणार आहेत तोपर्यंत ह्या अशाच चांगल्या पद्धतीने आपलं आयुष्य मंगलमय, आल्हाददायक आणि प्रसन्न राहो हीच विनंती मी गणपती बाप्पाला करतो की आपणा सर्वांना आरोग्य देवो, ऐश्वर देवो. आणि जसा गणपती बाप्पांचा तो जो मोदकांचा प्रसाद आहे असाच प्रसाद असंच आयुष्य आयुष्यामध्ये सगळ्यांना सगळं काही चांगलं आणि भरपूर भेटावं ही गणेश गणेश गणपती चरणी आपल्या सर्वांच्या वतीने मी गणपती बाप्पाला ही स- ही मागणं मागतो आणि या ठिकाणी आपण सर्वांनी मला बोलण्याची जी संधी दिली आणि हा जो काही उत्कृष्ट असा गणेशोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे, त्याबद्दल मी आयोजकांचे आणि जमलेल्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
Very good.